कथेचे नाव आहे दानशूर कर्ण. मनुष्य आपल्या जन्माने नव्हे तर कर्माने श्रेष्ठ होतो, गुणांनी श्रेष्ठ होतो. महारथी कर्णाला जरी सुतपुत्र सुतपुत्र म्हणून हिनवलं गेलं तरी कर्ण आपल्या दानशूर वृत्तीमुळे श्रेष्ठ ठरला. कर्णाच्या दानशूरपणाची ही गोष्ट. कर्ण कौरवांच्या बाजूने होता आणि कर्णाला हरविणे सोपे नव्हते. त्याला जन्मताच सूर्याकडून कवच कुंडल मिळाली होती. जोवर ती कवच कुंडल कर्णाच्या अंगावर आहेत तोवर त्याला पराजित करणे शक्य नव्हते. इंद्राला ते माहीत होतं. एका रात्री सूर्यनारायणांनी कर्णाच्या स्वप्नात जाऊन त्याला सावध केले. कर्णा, तुला जन्मताच मिळालेली ही कवच कुंडलच तुझं खरं संरक्षण आहे. त्यामुळे तुला कोणी पराजित करू शकत नाही. त्यामुळेच तू ती कोणाला देऊ नकोस. सावध राहा, सावध राहा. तेव्हा कर्ण म्हणाला, नारायणा, या कर्णाच्या दारातून कुणी याचक मोकळा जात नाही. जो जे मागील ते त्याला देणे हा माझा धर्म आहे. कोणी माझे प्राण मागितले तर तेही मी देईनच. पुत्रा, अरे त्याचीच तर मला भीती आहे, सूर्यनारायण म्हणाले. कर्ण रोज नदीवर स्नानाला जाई. स्नान करून सूर्याला अर्घ्य देई. त्यावेळी जो कोणी जे काही मागेल कर्ण त्याला ते देत असे. हीच संधी साधून इंद्र ब्राह्मण रूपात तिथे आला. कर्णाने त्याचे स्वागत करून विचारले, हे ब्राह्मण देवा, आपल्याला काय हवे? तेव्हा ब्राह्मण रूपातला इंद्र म्हणाला, मी जे मागीन ते देशील? कर्ण म्हणाला, मागून तर बघा. अन इंद्राने कर्णाकडे त्या दिव्य कवचकुंडलांची मागणी केली. कवचकुंडल? कर्णाला सर्व आठवलं, ते स्वप्न, ते सूर्यनारायणांचे शब्द. पण दारी येणारा याचक रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही. जो जे मागेल ते देऊन त्याची इच्छा पुरी करायची हा कर्णाचा नियम होता. आपण कवचकुंडल दिली तर आपला पराभव होणार, प्रसंगी वधही होणार हे ठाऊक असून सुद्धा महारथी दानशूर कर्णाने आपला शब्द खरा केला. अंगावरची कवचकुंडल कापून त्या ब्राह्मणाच्या हाती दिली. कर्णाच्या या कृतीने सर्व देवता प्रभावित झाल्या. त्यांनी कर्णावर पुष्पवृष्टी केली, त्याच्या दातृत्वाची स्तुती केली. महारथी कर्ण दानशूर कर्ण म्हणून प्रसिद्ध झाला.